आणि ज्यावेळी समर्पण असतं, देवळात जातो आपण, देवाकडे आपण जातो आणि हे नतमस्तक आम्ही होतो, म्हणजे आपलं हे मस्तक जे आहे ते देवाला अर्पण करतो. देवाला एकदा मस्तक अर्पण झालं की आपण आणि शिल्लक राहत नाही, माझा मी संपला. इथे स्वतःला नष्ट करायचं असतं आणि जिथे तो संपतो त्याला मोक्ष असं म्हणतात. ही मठ आणि मंदिरांची संस्कृती जी आमच्या देशामध्ये आहेत, इथे आपण कोणाला फॉलो करायला येत नाही, आम्ही अर्पण व्हायला येतो. म्हणून आमच्याकडे अनंत प्रकारचे ऋषी मुनी साधू संत जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे देव, वेगवेगळ्या प्रकारची त्यांची लीला आपल्या देशात आपल्या धर्मात वर्णन केलेली आहेत. रामायण असो, महाभारत असो, भागवत असो, सगळ्या ठिकाणी या सगळ्या देवाचं आणि भक्ताचं जे नातं आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून देवळांमध्ये, म्हणून मठांमध्ये देवाकडे गुरूंकडे अहम चालत नाही. आढ्योभिजनवानस्मी कोन्योस्ति सदृशो मया, हे इकडे चालत नाही. सगळ्यांनी नतमस्तक होण्यासाठीची जागा म्हणून मंदिरांना बघितलं पाहिजे.